नमस्कार, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण रेशनिंगचे तांदूळ आणि उडीद डाळपासून इडल्या बघणार आहोत, ज्या मऊ आणि लुसलुशीत तयार होतात. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण सुरुवात करू, रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेत. ह्या वाटीने आपण तीन वाट्या तांदूळ घेणार आहोत. एक घेतले, दोन, तीन वाटी, तिसरी वाटी घेतली तांदळाची. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने आपण अर्धा वाटी उडीद डाळ घेणार आहोत. अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आणि एक छोटा चमचा मेथीचे दाणे घेणार आहोत. हे सगळं आता आपण चांगलं धुवून घ्यायचं. हे बघा, पाणी टाकून मी चांगलं हे धुवून घ्यायचं. रेशनिंगचे तांदूळ जरा काळसर असतात म्हणून दोन तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. हे तांदूळ मी चांगले चार पाण्याने धुवून घेतलेत आणि आता याच्यामध्ये एक ते दीड इंच पाणी वरती येईल एवढं पाणी ओतायचं याच्यामध्ये. झाकण ठेवून चार ते पाच तास ह्याला भिजत ठेवायचं आहे. चार तासाने तांदूळ, डाळ आणि मेथीचे दाणे भिजलेत आपले. हे ज्या वाटीने आपण डाळ आणि तांदूळ घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी जाड पोहे घेतलेत. जे आपण कांदे पोहे बनवतो ते जाड पोहे आहेत हे. हे आता आपण सगळं मिक्सरमध्ये वाटून घेऊ. पोहे आपण हे भिजवून घेऊया, हे धुवून घेऊया आधी. हे हे मी स्वच्छ धुवून घेतलेत. डाळ आणि तांदूळ आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया, तोपर्यंत हे पोहे भिजतील. हे तांदूळ आणि डाळ जे भिजायला पाणी ठेवलं म्हणजे आपलं इडलीचं पीठ छान हो तयार होतं. मिक्सरमध्ये मी डाळ आणि तांदूळ बारीक करून घेतले. हे बघा, असं करून घ्यायचं. हे हे वाटलेलं मिश्रण आहे ते एका मोठ्या आणि खोलगट भांड्यामध्ये ठेवायचं, कारण पीठ आपण जेव्हा फर्मेंट करायला ठेवतो तेव्हा ते पीठ दुपटीने फुगून वरती येतं. त्याच्या आता आपण हे पोहे भिजलेत हे घेऊया. राहिलेलं हे तांदूळ घेऊया आपण, वाटायला घेऊया. हे हे पाणी हेच वापरायचं. डाळ आणि तांदूळ मी मिक्सरमध्ये सगळं बारीक करून घेतले. ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. हे पा पाच मिनटं हे पीठ आपण चांगलं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं हे. आणि बारा ते चौदा तास हे पीठ फर्मेंट करायला ठेवायचं. रात्रभर जर ठेवलं तर सकाळपर्यंत पीठ आपलं चांगलं फर्मेंट होऊन असं दुपटीने फुगून येतं आहे वरती. आता आपण हे फर्मेंट करायला ठेवून देऊया, झाकून ठेवूया. हे इडलीचं पीठ आपलं तयार झालं आहे, फर्मेंट झाले पीठ हे. हे बघा मस्त झाले. आता लागेल तेवढे पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया हे. आणि राहिलेलं पीठ स्टीलच्या भांड्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. प्लास्टिकच्या भांड्यामध्ये नाही ठेवायचं, नाहीतर वास येतो. स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवलं तर चांगलं राहतं ते. त्याच्यामध्ये काढून घेते इडल्या बनवण्यासाठी जेवढे लागेल तेवढं. इडलीच्या प्लेट्सला आपण तेल लावून घेऊया आणि नंतर याच्यावर पीठ, इडलीचं पीठ याच्यामध्ये टाकून ठेवायचं. एक एक चमचा इडलीचं पीठ टाकून घेऊया याच्यामध्ये. इडलीच्या भांड्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी गरम करून घ्या घ्यायचं ते. इडलीच्या भांड्यामध्ये एक ते दीड ग्लास मी पाणी गरम करायला ठेवले. आता आपण प्लेट्स लावून घेऊया. इडलीच्या पे प्लेट्स लावून घेऊया आपण हे. लावून बारा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं. चटणी करून घेऊया. हे ओले खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत, थोडे शेंगदाणे घेतलेत, कोथिंबीर घेतले, चार लसणाच्या पाकळ्या घेतलेत, एक मिरची तुकडे घेतले दोन, हे अद्रकचे तुकडे घेतलेत. हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. चटणी बनवून घेऊया आपण. एक चमचा तेल टाकते, अर्धा चमचा मोहरी टाकते, अर्धा चमचा जिरं टाकते, कढीपत्त्याची पानं टाकते, खोबरे आणि शेंगदाणे वाटून घेतले ते टाकते, चवीपुरतं मीठ टाकूया.
शेंगदाणे आणि खोबरं वाटून घेतलं आहे, त्याच्यातच पाणी हलवून घेते. आता आपण हे दोन मिनटं उकळून घेऊया. आपली खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी तयार झाली. पंधरा मिनटं मी इडल्या वाफवून घेतल्यात. पाच मिनटं मी असंच ठेवलं होतं. बघा आपल्या मस्त झालेत. सर्व इडल्या आपण काढून घेऊया. अशा इडल्या आपल्याला खोबऱ्याच्या चटणीबरोबर सांबारबरोबर छान लागतात. सकाळच्या नाश्त्याच्या वेळेला पटकन होतात. आता आपण हे इडल्या मी तुम्हाला ताटात काढून दाखवते. आपल्या इडल्या तयार झाल्यात खोबऱ्याच्या चटणीबरोबर आणि सांबारबरोबर छान लागतात. हे बघा, मी एक तोडून दाखवते तुम्हाला. मऊ आणि क्रिस्पी झालेत. माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.